Bhoir Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची आपली व्हिडिओ आहे ना अलग होणार आहे मासेमारीवर. आज आपण चाललो आहोत डोलीवर. आपली आजची जी फर्स्ट व्हिडिओ आहे, जी आपण डोलीचे तुम्हाला एक्सप्लोर, डोल कशी लेवतान किंवा डोल कशी वेढतान ती तुम्हाला एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आमच्या हे आहे ना गेले 3 दिवस उदानान जाम भाव पडत आहे, बोईस असो किंवा कोलबी असो. म्हणून आज आपण चाललो आहोत डोलीन कधी भाव पडले, कंचा भाव पडतंय, कैसा काय पडतंय न डोली कैशा उचलाला. पाच ते चार जण कंपल्सरी डोली उचलायला लागतात माणसं, आवरा भाव आपले डोली पडतंय. न माझ्या मंगारी तुम्ही बघताच वाशी खाडी फुल आहे. तर चला आपण आता आपला गडी जेले वरी आणायला. बघा माझ्या मंगारी निली वर येते ती. तर आपण चला आता जाऊ डोलीवर आणि बघू डोलीन काय भाव पडले, कैसा काय. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, थोडी पण स्किप नका करू. ना आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तो बघा आपला गडी आले, ये वरीन बेसून जाऊ. बघा आपली बोट आहे, या बोटीनं आपण बसून जावाचं आहे डोली उचलायला. ना आपल्या बरोबर बघा डोल उचलायला कोण आले, कौस्तुभ कपाडिया.
चला आता आपण बोटीन चढू, जाऊ डोल उचलू. आपण जावाचे पहिले आहे ना बोट सगळी क्लीन करून जाऊ. बोट क्लीन करायला बघा आपण माणूस आणले. हे बघा, सगळी बोट आपण साफ करून जाऊ. सो गाईज, आता आपण बघा आपले स्पॉट वाहिल्याव. हे बघा, यो बोया आहे ना, यो आपल्या डोलीची निशाणी आहे. आता आपण बघा डोल खेचायला जाऊ. हे लांब जायला जाईल. <laughs> ड्रायव्हर बरोबर नाही ना.
कौशिक, नंबर बदलू, चष्म्याचा नंबर बदलू. काय करशील?
आईशी गावात उलटा पालटा. हे बघा, आपली डोल वरती आली. वरचा पदर आहे ना, तो वरती आला बघा. वरा भलाम दे बाई. आता बघा, सगळे एक बाजूचा सुटावून सुटले, आता दुसऱ्या बाजूचा सुटावून सुटला का डोल सगळी अशी वरतीला येईल. बघू आता आपल्याला काल ताया जाम भाव होता, आज बघू काय पडले. बघा किती जोर लावायला लागते बघा, कमराचा बुका होतंय बुका. थांब, त्याला सोडून दे पहिली, मग ती रशीवर. हे बघा, डोल आपली आता तरली बघा, दिसतंय का तुम्हाला? तरावण मेरली बघा डोलीने. बघू आता आपल्याला किती भाव पडले डोलीला. बघा, तीन जण लागतात डोली वराला. बघा, दर्या नाही ना, हे दोन सज असतात. यो एकच सज आहे, त्याला दोन बोया असतात, यालाच त्या डोली बेनतात. आणि याची खाली आहे ना हजार हजार किलोचे दगड असतात. चला आता आपण हा डोल वराला जाऊ. हे बघा, तीन तीन जण लागतात डोली वराला. किती मेहनत आहे बघा. तुम्ही जातास ना बोलतास काही पण आवरा महाग भाव. बघा, बघा ती जोर जेवायला लागते डोलीवाल्याला.
अरे काम करून तू कोण नाही ना रोज यांना वरना मशीन दोन हिशोब भरी त्यांना ते म्हणजे शिकवले होते म्हणजे बरं टेन्शन नाही. रोज त्यांना ते जोर लावते वाटतं. काय तर लागते मावरा.
चिमणा आले तो चिमणा बलाम दे भाई.
पकडे तो.
करंज डोली नाही भरला आहे भरला.
एकदम महत्वाचं असलं ना.
पकड आहे.
नाही.
कसं पाहिजे?
सगळा तसा भाव असला पाहिजे.
सगळं नाही, 10-12.
हे असं परत ना.
10-12 जाऊन.
बघा जिवंत बाव डोलीचा पैसा उडते बघा. चला आता आपण निसू, सॉर्ट आउट करू, सॉर्ट आउट. भाई दाखव कसूप. बघा पिशवी आपण आहेच ठेवू, फेकू नये, वरती फेकायला नेऊ पिशवी. बघा हे बोय कसतो बोईस दाखव. बघा पिशवींशी भाव केला. बघा याला बाव नाही का हो. हे बघा बोईस कस नाही बघा.
बघून नको नको.
तो फेक. तर बोईसच आहे, कोलबी बिलबी काहीच नाही आहे. कोलबी आहे बघा. चिंबोरी चिंबोरी हे कला एरिया.
फक्त बस.
हे बघा चिमणा, गाबोलीचा गाबोलीचा चिमणा. हे बघा गाबोलीशी भरले, दोनच चिमणी भरल्या. ही बघा दोनच चिमणी भरल्या गाबोलीची. बघा या चिमणी न्यावा लागले जाडोलीवर.
खाली जातो.
बघा, आवरा प्लास्टिक आम्हाला डोलीन पडले. आम्ही आता सगळं प्लास्टिक आहे ना, आम्ही असं वरतीला रस्त्यावर फेकायला नेणार आहोत. जर आता तुम्हाला जर डोलीन असा कचरा भेटला ना, तो खारीन परत टाकू नका, जेणेकरून आपलं पोल्युशन कमी होण्याचा प्रयत्न करू आपण. तुम्हाला जर कचरा भेटला तर खारीन टाकू नका, नेऊन डस्टबिनमध्ये वगैरे टाका. चला, आता आपण एक डोल ओढून झाली, आता दुसरी डोल ओढू. दोन डोली लावल्या. चला, आता आपण दुसऱ्या डोलीन काय पडले बघू. तो गाईज, आपले आहे ना आता एक डोल ओढून झाले, आता आपण दुसऱ्या डोलीवर चालले आहोत. पहिल्या डोलीत आपल्याला ठीकठाक भाव पडला ना. काल होता ना गाईज, आवरा भाव होता ना या बाबा बाबा, सहस जण लागतो ते डोल उचलाला. बघू अजून आपल्या डोली काही खपल्या नाही अजून. साहिलची अजून एक डोल उचलली ना, नानाची अजून दोन डोली होती, टोटल अजून तीन डोली उचलाची होती. नानाला काल जाम भाव होता, बघू आपण विकास नानाला कधी भाव भरले. दरीने ते तसंच साहिल आता आपण जो डोल उचलली ना ती बाहेर होतं, बाहेर भाव कमी आहे, दरींशी जाम बोईस आहे. आता आपण बघू दरींचे जाऊ आपल्याला काय भेटतंय. चला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
ऐकणे कसं तुम्हाला का समजा नाही काय यावं लगेच आवाज समजतं करा.
जितारी आहे. बालद्या बिलद्या आयल्या.
मेरला बघ त्याच्या समोर.
सकाळी सकाळी याच्यात ना पाच पाच आयलं.
आणि ते हा घेतोय, थोडी नाही, सगळा घेतोय.
घेतो का सरदार? तू तो
हा, सगळा घेतोय.
ए चाल्या, सगळी चिमणी नको नेऊ बांड्या.
काल काल नाही गवली.
हा.
ए चिमणी नको नाही, चिमणी गावाचीच असतो सगळी.
हे सांगा रे, बारकी आहे का ती?
गावपुरती जे ती चार पाच.
हे बारकी आहे का सुट्टी ती जावलचे तुला मग बारकी आहे ती तरी जावलचे बारकी आहे तू कसं बारकी आहे.
काय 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 ए, ए टाकीन.
हा, इथं तुझे तू कर बरं ये.
चार पाच जग असू जाऊया. चार पाचच आहेत त्याच्यात राहील. हा तवरी दे, अशी नको जाऊ.
हे साहेब बस राहू
हा.
हे बसे.
तुझे तुझे आम्ही मी घेतो.
जास्त नको जाऊ चाल्या.
दोन.
हे बघ, दोन जितारे जितारे ठेव.
हा त्याच्यान टाक, याच्यान टाक, याच्यान टाक. ए याच्यान टाक झाल्या.
ए तुझे
तो तिनाच आहे.
आलं तुझे.
बघा, जितारे परले. ही बघा एक.
याची माझा
आयशप
पेरले पेरला की नाही पेरला.
आईस बघ फेरला.
ते तुझी मस्ती नाही करायची त्यांच्याशी.
का तिने तशी दिली, मी फक्त मजा तिथे तिने मी दाखवत नव्हती अडी लक्षात नाही आणि तशी धरून ठेवली ती.
मी कोणी?
बोट फेरली.
फक्त मजा याच्यावर फटका मारेल ना हो समजत तरी येते.
या बघा.
पाण्यात ठेव, पाण्यात ठेव साहिल. काय लावायचा?
दोन आयल्या, एकीने बोट पेरली, यान काही नाही आयला. हे आणि सगळ्या अंडे आणि साल्याने सगळंच चिमणी घेतली.
हे कसं आता नको जेवा. नाही नाही, आता नाही. असं ना.
कसं बोलतो बोलतो.
आता काय याच्यान काय आहे आता चिमणा?
निसून निसून जा, डोल वराला नको. पिलसा परल्या नाही याला. हे माकुशील.
अरे चिखला नाही लोक मागशील.
पिलसं परल्या पिलसं. पार्लेजी बिस्किट आले तो पहिलाच. अरे आता पिलसं परल्या पिलसं. मोठा पिलसा काय झाला रे?
झाला तो.
यो यो दाखव, मोठा पिलसा दाखव.
आता नाही.
हा, तुझा यो बघ, यो बघ.
बरोबर साहिल कचन कर बरोबर.
घेऊन शिजार ताजा ताजा दादा ताजा ताजा, चिकना चिकना मावरा माझा.
सो गाईस, तुम्ही आता बघलाच असाल किती मेहनत लागतं डोली वराला. 3 ते 4 जण माणसं लागतात वराला डोली. न बघला आज बाव काहीच भेटला नाही. काल खतरनाक भाव होता, सहसा जण लागतो ते बाव वराला, डोली वराला, तरी पण डोलवरती येत नव्हती. न आज काहीच नाही भाव, आज लगेच फरक पडला. न चला आता आपण घरी जाऊया. ना आपली व्हिडिओ जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण अशाच आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.